चाललोय बघा पुढे.
चंद्रभागा.
दिवा लावून सोडून जातात काय आता?
पंढरपूरमध्ये आम्ही आलेलो आहे. चंद्रभागा बघा, ब्रिजवरून गाडी जात आहे.
छान गाला मस्त.
चला, आम्ही पंढरपूरमध्ये उतरलेलो आहे आणि आता चाललेलो आहे पांडुरंगला भेटण्यासाठी. चालत आहे डुगू डुगू बायका चालत आहे आणि चाललेलो आहे आता चंद्रभागेमध्ये. चंद्रभागेच्या तिरी, चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. Vithala Vithala Jai Hari, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. पांडुरंगाच्या इकडे आपण मंदिराकडे चाललेलो आहे.
चपला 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 काढा.
चपलीची 20-20 रुपये.
वीस वीस बोलतोय का?
पांडुरंगाचं मंदिर.
या माऊली, अर्जंट फोटो एका मिनिटामध्ये कलर फोटो, कलर मध्ये क्लिअर फोटो मिळणार. एक मिनिटामध्ये फोटो. या माऊली, या. फोटो कलर मध्ये क्लिअर फोटो मिळणार. एक मिनिटामध्ये फोटो. या माऊली.
पुंडलिक मंदिर.
एका मिनिटामध्ये फोटो. या माऊली, या.
सूर्य आपण बसतोय का आता? वासुदेव प्रत्येकाची कमाई ना, हा प्रत्येकाची कमाई.
तेच ना. कुठे गेले ह्या? हा,
थांब जरा थांब, आधी दिवस दिवा लावतो. काढू ना सगळे काढू.
काय इथं आहे पेटवायला.
हे बघ, हाय त्याच्यावर चांगला पेटेल. ये हाय हाय हाय, पण ह्या टेंब्यावर पटकन पेटेल. उगाच घे.
तुम्हाला एक ओटी दिवा धरा, ओटी एक घ्या.
दोघींचे 50 50 त्यांचे तुमचे 50 माझे.
धर लाव.
प्रिया धर. प्रिया, जरा फोटो काढू. चंद्रभागा. चला चला, जाऊ दे त्यांना. चंद्रभागा. पुंडलिक मंदिर.
या माऊली, अर्जंट फोटो एका मिनिटामध्ये कलर फोटो, कलर मध्ये क्लिअर फोटो मिळणार एक मिनिटामध्ये फोटो. या माऊली, या माऊली, अर्जंट फोटो एका मिनिटामध्ये कलर फोटो, कलर मध्ये क्लिअर फोटो मिळणार एक मिनिटामध्ये.
आम्हाला जेजुरीला जायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही फक्त हातपाय धुले चंद्रभागेमध्ये आणि निघालेलं आहे.
पिण्याच्या पाण्याची बॉटल थंडगार, पिण्याच्या पाण्याची बॉटल थंडगार, आतमध्ये या, आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या, आवाजाच्या. पिण्याच्या पाण्याची बॉटल थंडगार, आतमध्ये या, आतमध्ये. ओ मामा, इकडे इकडे, आवाजाच्या दिशेने या, आवाजाच्या. आतमध्ये या, आतमध्ये. पिण्याच्या पाण्याची बॉटल थंडगार, पिण्याच्या पाण्याची बॉटल थंडगार, पिण्याच्या पाण्याची.
आम्ही आता मुखदर्शनासाठी जात आहोत. मुखदर्शन घेतोय कारण आम्हाला टाईम नाही आहे आणि वेळ लागेल. मुखदर्शनाच्या लाईनला आम्ही आहोत.